सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो अनुभव ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येणार आहे. कारण असं कृत्य खरंच कोणीही कोणासोबत करू नये, कारण त्याची परतफेड आपल्यालाही करावी लागते. स्वामींना जे कधीही मान्य नाही ते जर आपण वागलं आणि स्वामींची सेवा केली तर आपल्याला कधीही त्याचं फळ मिळणार नाही. स्वामींना भूषणा हो असं वागलं तर थोडी जरी सेवा केली तर त्याचं फळ हे दान दुपटीने मिळत असतं. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी अंमळनेर येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. ज्या चुका मी केल्या त्या चुका तुम्ही करू नका या हेतूने हा अनुभव मी सांगणार आहे. स्वामींच्या सेवेत आल्यानंतर जीवनामध्ये खूप सारे बदल घडतात, पण त्या अगोदर आपल्याकडून नकळतपणे खूप सारे पाप हे घडत असतात. ते पाप पूर्ण नष्ट झाल्यानंतर स्वामी महाराज आपल्याला त्या सेवेची प्रचिती देत असतात. असंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं आहे. स्वामी भक्तांनो, गेल्या पाच ते सहा वर्षापासून मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहे. स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण फक्त एकच होतं, खूप सारं दुःख आमच्या वाटेला आलेलं होतं. कारण आम्ही जे कर्म केले होतं त्याचंच फळ आम्हाला पुढे मिळत होतं असं म्हणायला देखील हरकत नाही. काय झालं स्वामी भक्तांनो, मी माझ्या सर्व चुका ह्या तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. एकच हेतू आहे माझा अनुभव सांगण्याचा, की ज्या चुका मी केल्या त्या चुका तुम्ही चुकूनही करू नका ह्या हेतूने मी हा अनुभव सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मी कुठल्याही देवतेची कधीही कुठलीही सेवा केली नाही. मला देवावरती अजिबात विश्वास नव्हता. मी पूर्णपणे नास्तिक होते असं म्हणायला देखील हरकत नाही. मी मी स्वतः सांगते, मी खूप रागीट स्वभावाची होते. मला प्रचंड राग यायचा. छोट्या छोट्या गोष्टीवरून आमच्या घरामध्ये खूप सारे भांडणं होत असायचे. माझे सासू सासरे, दोन जावा, मी आणि माझे दोन मुलं आणि माझ्या जावांची मुलं असं आमचं कुटुंब होतं. जॉईंट फॅमिली होती. त्यानंतर माझे जे भाई आहे ते एक्सपायर झाले. एक्सपायर झाल्यानंतर त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यानंतर आमच्या घरातील सर्व वातावरण हे विस्कळीत झालं. आम्हाला सेपरेट करून देण्यात आलं. सेपरेट ज्यावेळेस केलं त्यावेळेस माझे जे सासू सासरे होते ते आमच्याकडे आमच्याकडे देण्यात आले होते. आणि मी खूप रागीट स्वभावाची असल्यामुळे आमच्यामध्ये प्रचंड भांडणं होत असायचे. घरामध्ये अक्षरशः खायलाही काही राहत नसायचं. त्यामुळे मला माझी खूप चिडचिड व्हायची. शेतामध्ये जे काही आम्ही हे करायचो, पीक करायचो, त्या पिकामध्ये थोडं देखील हिस्सा आम्हाला मिळत नसायचा. जे पीक केलं त्या अगोदरच आम्ही जे कर्ज काढलेलं होतं तो सरकारी येऊन सावकार येऊन ते क पैसे पीक विकायचा आणि पैसे घेऊन जायचा. आणि मग त्यामुळे मुलांनाही काही नव्हतं. आणि वरून सासू सासरे माझ्यात असल्यामुळे मी खूप चिडचिड करायची की त्यांना त्यांनी दुसऱ्यांनी सांभाळायला काय होतं, माझ्याकडेच त्यांना दिलं, त्यांना माझ्याकडून मी आता माझ्याकडून सांभाळणं होत नाही असं म्हणून आमची भांडणं करून मी सासू सासऱ्यांना घराबाहेर काढलं. तुम्ही कुठे जा, काही करा, माझ्या घरात जागा नाही, दोन तुमचेही दुसरे लेक आहे त्यांच्याकडे जा असं म्हणून मी सासू सासऱ्यांना बाहेर काढलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले, पण मला त्यावेळेस काही एक कळालं नाही की आपण पाप करतो की काय, कारण देवाचा काही गंधच नव्हता. सासू सासरे घराबाहेर गेले. आता माझी मुलं आणि मी असंच आमचं चालू झालं. माझे सासू सासरे सासऱ्यांचे प्रचंड हाल झाले, कारण दुसऱ्यांनी देखील त्यांना व्यवस्थित सांभाळलं नाही. माझे सासू सासरे हे एक्सपायर झाले, सासू सासरे गेले. त्यानंतर आमच्या कोणीच सुखी नव्हतं. माझे ते दोघे दीर देखील नाही आणि आम्ही देखील नाही. कशा न कशावरून भांडणंही व्हायचे. त्यानंतर हॉस्पिटललाही सारखे पैसे. घरात सुख म्हणून हा प्रकार थोडा देखील नव्हता. सुख आमच्या घरात कधी आलंच नाही असं म्हणायला देखील हरकत नाही. दुसऱ्याकडे बघितलं तर ते किती सुखी आहे, आनंदी आहे आणि आपल्या वाट्याला एवढे दुःख का बरं आहे असं मनामध्ये खूप वेळेस विचार यायचे. त्याच दरम्यान काय झालं की असं शेतामध्ये मी कामाला गेलेली होती. कामाला गेली, बायकांसोबत गेले असताना माझी जी एक मैत्रीण होती ती सारखी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत होती. आणि आम्ही खुरपता खुरपता असंच स्वामींचा विषय निघाला. त्यावेळेस ती स्वामींविषयी सांगू लागली की स्वामींची सेवा केल्यानंतर घरातील सर्व वातावरण बदलतं, आर्थिक परिस्थिती बदलती, सर्व काही दुःख हे नाहीसे होतात, फक्त स्वामींची मनापासून सेवा करावी लागते असं तिने सांगितलं. मग मी तिला कुतूहलाने विचारलं की कशी करता सेवा, काय असतं, खूप अवघड असतं का? तर ती म्हणे काहीच नाही, अवघड असं काहीच नसतं स्वामी सेवेमध्ये, खूप सोपी सेवा असते. फक्त अंतकरणापासून स्वामींना हाक मारली तर स्वामी आपल्या प्रत्येक संकटामध्ये उभे राहतात. कारण स्वामी चरित्रामध्ये स्वामींनी सांगितलं आहे, भावे पत्र अर्पिता समाधान स्वामींते. स्वामींना भावनेने जर एखादं प पान जरी अर्पण केलं तरी स्वामींना त्याचं समाधान आहे. भले तुम्ही सोने चांदी काहीच करू नका, फक्त तुमचा भाव हा खूप महत्त्वाचा आहे असं तिने मला सांगितलं. आणि मग मी तिला म्हटलं की मला केंद्रामध्ये यायचं आहे. तर ती म्हणे गुरुवारी तुम्ही या आणि स्वामींचा फोटो वगैरे माळ वगैरे घेऊन जा आणि तिथे प्रश्न उत्तर देखील होतात, तुम्ही तुमचे प्रश्न उत्तर देखील करो करा असं त्यांनी सांगितलं. मग मी ठरवलं की गुरुवारी जायचं, प्रश्न उत्तरही करायचे आणि सर्व काही करायचं.
त्यानंतर गुरुवारी गेले. माझा नंबर हा खूप लांब होता, खूप प्रचंड गर्दी होती. तिथे गेल्यावर तर खूप छान वाटलं. सर्वजण कोणी स्वामीचरित्र घेऊन बसलं होतं, कोणी माळ घेऊन बसलं होतं, कोणी औदुंबराला परि प्रदक्षिणा मारत होतं, तर कोणी गप्पा मारत होतं. असं सर्व काही दृश्य होतं. स्वामी जणू काय माझ्याकडे खूप रागाने बघत होते असं मला वाटत होतं. अशी माझ्याकडून काय चूक झाली की असं स्वामी असे एवढे रागीट आहे. मला वाटलं की हे असेच आहे. कधी कधी असं वाटतं ना की स्वामी खूप प्र चिडले आहेत, रागवले आहेत, तसंच त्या दिवशी मला दिसत होतं. त्यानंतर माझा नंबर जवळ येत होता. तर आता तसं तसं मी श्री स्वामी समर्थ म्हणत चालली होती. मी जवळ गेली आणि त्यानंतर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम सुरू झाला. प्रश्नोत्तर मी सांगितलं की त्यांनी त्या सरांनी जेव्हा बघितलं, मी जेव्हा माझे प्रश्न सांगितले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रचंड प्रखर पितृदोष आहे. तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना प्रचंड त्रास दिला आहे, त्यांचा आत्मा हा तृप्त झाला नाही, त्यामुळे तुमच्या घरात कोणीही सुखी नाही. असं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस मला तर खूप वाईट वाटलं की खरंच आपण त्यांच्यासोबत खूप वाईट वा वागलो, त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले, हे खूप म्हणजे खूप मोठी चूक आपल्याकडून झाली असं मला वाटलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं, मी म्हटलं आता याच्यावरती उपाय काय? ते म्हणे ते जिवंत होते तोपर्यंत तुम्ही त्यांना सुख देऊ शकले नाही, आता मेल्यानंतर ते तुम्हाला त्रास देणारच आहे. पण आता याच्यावरती उपाय काय? तर उपाय एकच आहे, तुम्हाला नारायण नायक बली करावे लागेल. त्यानंतर चार महिने कुणाच्या घरचं खायचं प्यायचं नाही. त्यानंतर रोज पंचमहायज्ञ तुम्हाला करावं लागेल. रोज सकाळी देवपूजेच्या अगोदर हातपाय धुवायचे, त्यानंतर पितृस्तुती दक्षिणेकडे तोंड करून वाचायची, त्यानंतर देवपूजा करायची. पहिलं स्थान पितरांना, त्यांचे दोन टाक पितरांचे टाक बनवून घरात आणा, देवघर देव्हारा अगोदर व्यवस्थित करा असं त्यांनी सांगितलं. सर्व रचना सांगितली आणि सर्व काही सांगितलं. पंचमहायज्ञ रोज झालाच पाहिजे, त्यानंतर तुमचा पितृदोष हळूहळू कमी होईल असं जेव्हा सांगितलं त्यानंतर मग आता लगेच पैसेही नव्हते. मग मी काय केलं, जे कामाला जात होते ते पैसे घरात न वापरता सर्वप्रथम मी माझं देवघर देव्हारा व्यवस्थित केला. केंद्रात जसं सांगितलं त्याप्रमाणे देवघर देव्हारा केला, वरती स्वामी महाराज ठेवले. त्यानंतर कुलदेवता आम्हाला कुठली आहे तेही माहीत नव्हतं. कुलदेवतेचाही आमच्यावरती खूप मोठा प्रकोप झालेला आहे असंही त्यांनी सांगितलं. तुम्ही सर्वप्रथम कुलदेवतेला कुलदेवताला जाऊन या, तुमची जी कुलदेवता आहे. मग आमच्या आडनावानुसार आमची कुलदेवता ही तुळजापूरची भवानी माता निघाली. मग आम्ही तुळजापूर जेजुरीला जायचं होतं, देवीचा मान सन्मानही करायचा होता. एवढे पैसे तर नव्हते, पण जसे पैसे येईल तसं मी करत होती. अगोदर देवघर देवारा केला, सर्व देवांचे टाक केले, पितरांचेही टाक केले, पंचमहायज्ञ सुरू झाला. त्यानंतर महाराजांची सेवाही सुरू झाली. सुरुवातीला मला प्रचंड त्रास झाला, कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मी खूप रागीट स्वभावाची होती. छोट्या छोट्या गोष्टीवरून मला प्रचंड राग येत असायचा. आणखी देखील तसंच होतं. पण आता महाराजांची सेवा सुरू झाली.
थोडा थोडा राग कमी होत चाललेला होता, पण एवढाही लगेच स्वभावात चेंज होत नाही, स्वभाव आहे तसाच राहतो. पण महाराजांच्या कृपेने थोडा थोडा बदल होत चालला होता. मग पुन्हा पैसे साचून असं करून जेजुरीला जायचं ठरवलं. खूप वेळेस जाण्याचं ठरवलं, पण खूप वेळेस कॅन्सल झालं, कारण जोपर्यंत आपले योग येत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही असं म्हणतात ना, असंच झालं. मग माझ्या बहिणी वगैरे सर्वांनी गाडी केली होती आणि आम्ही त्यांच्यासोबत जाण्यासाठी निघालो. मग कुलदेवतेला जाऊन आलो. देवीचा योग्य पद्धतीने जसं त्यांनी सांगितला चोळी खण नाणं सर्व साहित्य घेऊन आम्ही देवीचा मानसन्मान केला. त्यानंतर कुलदेवताचा खंडोबाचाही मानसन्मान केला आणि घरी आलो. त्यानंतर घरी येऊन तळी भरली, सुवासीन जीव घातली आणि सर्व काही आता व्यवस्थित चालू झालेलं होतं. पण नारायण नागबली करायचा योग येत नव्हता. याचमध्ये काय झालं की एक दुःख संपत नाही तर दुसरी अडचण पुढे उभी राहत होती. असंच झालं की माझे मिस्टर कामावरती चाललेले होते. कामावरती चाललेले असताना काहीच नाही, सर्व व्यवस्थित होतं, फक्त वाळूचे खडे होते. मिस्टरांनी ब्रेक दाबलं आणि गाडी सटकली, एवढंच निमित्त झालं आणि मिस्टर गाडीवरून पडले. तर त्यांच्या हाताला प्रचंड मार लागला, पायालाही मार लागला. त्यामुळे त्यांना एक दोन महिने कामावरती जाणं शक्य झालं नाही. त्यामुळे आता पूर्ण सर घर सर्व घराची जबाबदारी माझ्यावरती आली होती. पण स्वामींच्या कृपेने मिस्टर थोड्यावरती वाच वाचले, हे खूप माझ्यासाठी होतं. त्यानंतर महाराजांचे तारक मंत्राचं तीर्थ रोज घरामध्ये बनवणं हे सुरूच होतं. आणि माझे मिस्टर जिथे कामाला जायचे तिथे जे सी बी होता, त्या जे सी बीवरती ते कामाला जात असायचे. ते नंतर ते लेव्हलिंगचं काम सुरू होतं. ॲक्सिडेंट होऊन दोन ते तीनच म्हणजे महिने झाले होते. त्यानंतर ते पुन्हा कामावरती जाऊ लागले. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो की अचानक मला स्वप्न पडलं की माझ्या स्वप्नामध्ये सारखे साप मला दिसायचे. हा साप का बरं दिसतो मला काहीच कळत नव्हतं. स्वामींपुढे गेली, स्वामींना म्हटलं काय आहे स्वामी तुम्हीच बघा, मला काही माहीत नाही, मला फक्त काही संकट पुढे दाखवू नका, कारण माझी चूक झालेली आहे मला माहीत आहे, असं स्वामींना म्हटले. त्यानंतर मिस्टर लेव्हलिंग करत असताना त्यांच्यापुढे काय झालं की नाग आणि नागिन दोघंही होते आणि ते तिथे त्यांचं झुंडच होतं, पिल्लंही होते आणि माझ्या मिस्टरांकडून त्या नाग नाग तेथून त्या क केणीने मारला गेला. नाग मारल्यानंतर नागिन त्याचे पिल्लं खूप चवचळले होते. ते जणू काय मिस्टरांवरती हल्ला करू पाहत होते. मिस्टरांना मारायचं त्यांच्या डोक्यामध्ये होतं. ते खूप म्हणजे खूप व्याकुळ झालेले होते. मिस्टर म्हणे की मी त्यांनाही मारण्याचा प्रयत्न केला, पण ते सर्वजण माझ्या तावडीतून सुटले. घरी आल्यानंतर मिस्टरांनी जेव्हा असं सांगितलं तेव्हा प्रचंड भीती वाटत होती. ते जर साप घरी आले आणि मिस्टरांना दंश केला तर काय करायचं, असे मनामध्ये असंख्य असे निगेटिव्ह विचार माझ्या मनामध्ये येत होते. चूक झाली, परत स्वामींकडे गेलो, मिस्टरांनाही घेऊन मी केंद्रात गेली. स्वामींपुढे श्रीफळ, खडीसाखर, दक्षिणा, फूल घेतलं सो मिस्टरांनी स्वामींना सांगितलं की माझ्याकडून चूक झाली, ते चुकून मारलं गेलं, मला माफ करा, हे पाप माझ्याकडून झालं आहे, या पापाची शिक्षा माझ्या घरच्यांना कुणाला देऊ नका, मलाच ती भोगायची आहे, फक्त त्यांच्या मनातील राग जाऊ द्या असं स्वामींना सांगितलं. कारण एक काहीतरी आपल्या पाठीशी असल्यावर आपल्याला भीती वाटत नाही. ती भीती घालवण्यासाठी आम्ही मठात गेलो होतो. त्यानंतर सर्व काही व्यवस्थित सुरूच होतं. पण काय झालं स्वामी भक्तांनो, की म्हणतात ना की आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं ते स्वामींच्या कृपेने. कारण आपण जेव्हा स्वामींकडे येतो त्यावेळेस खूप सारं पापाचं गठोडं घेऊन सोबत येत असतो. एखादा जर रुमाल आपल्याला सापडला तर तो रुमाल आपण लगेच वापरत नाही, स्वच्छ धुतो, त्यानंतर तो वापरण्यासाठी घेतो. तसेच स्वामी महाराज देखील जेव्हा आपण स्वामींकडे येतो त्यावेळेस स्वामी महाराज आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करत असतात. म्हणजे आप म्हणजेच आपले पूर्वीचे पाप, आत्ताचे पाप सर्व धुवून घेतात. त्यानंतर स्वामींची प्रचिती यायला सुरुवात होते. असंच काही झालं की माझा जो मुलगा आहे तो मुलगा स्कूलमध्ये जात होता, त्याला प्रचंड ताप भरला. इतका ताप आला की त्याचा ताप डायरेक्ट मेंदूमध्ये गेला. आता मेंदूमध्ये गेला तर काय करायचं, डॉक्टरांकडे त्याला घेऊन जाण्यात आलं. डॉक्टर म्हणे की याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही, कारण त्याला जे तोचा पूर्ण चेहरा हा काळा निळा झालेला होता, त्याला जे फिटचा प्रकार आहे तसा प्रकार झाला, डोक्यामध्ये ताप गेला होता. डॉक्टरांनी त्याला ॲडमिट केलं. आता स्वामींना म्हटलं, स्वामी किती शिक्षा देता, बस की शिक्षा, खूप पापं झाले हे तुम्हालाही माहीत आहे, पण माझ्या मुलाला त्याची शिक्षा देऊ नका, त्याला माफ करा आणि त्याला याच्यातून व्यवस्थित बरं करा. मी त्यानंतर कधीही कुठलंही पाप करणार नाही, कुणाचीही निंदास्तुती करणार नाही, कुणालाही वाईट बोलणार नाही, कुणाचंही मन दुखवणार नाही, फक्त तुमचं नामस्मरण करेल, फक्त माझ्या मुलाला याच्यातून बाहेर काढा असं स्वामींना मी वचन दिलं. त्यानंतर काय आश्चर्य, दोन दिवसातच माझ्या मुलाला बरं वाटलं. डॉक्टरही म्हणे अशी परिस्थितीमध्ये पेशंट बाहेर येणं हे शक्य नाही, पण देवाची तुमच्यावरती काहीतरी कृपा म्हणून हे बाळ वाचलं आहे असं डॉक्टर म्हटले. दोन तीन दिवसांनी आम्हाला डिस्चार्ज मिळाला, आम्ही घरी आलो. त्यानंतर जसं स्वामींना वचन दिलं होतं त्या वचनाप्रमाणे मी वागण्याचा प्रयत्न करत होते. स्वभावात चेंज होत होता, कारण कंटिन्यू महाराजांचं नामस्मरण चालू अस होतं. नामस्मरणामध्ये खरंच खूप ताकद आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जर कंटिन्यू जप केला तर आपलं मन शुद्ध होतं असं म्हणतात, तर खरंच आहे. माझं मन पूर्णपणे शुद्ध होत होतं. मी जर काही वाईट करायला गेले, माझ्याकडून काही जर चूक होत असेल तर माझं मन मला लगेच सांगायचं की हे चुकीचं आहे, हे स्वामींना आवडत नाही. स्वामींना आवडत नाही म्हटल्यानंतर मी ते लगेच करायचं थांबवत असायची, असं व्हायचं. आणि त्यापासून माझं एक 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 जे काही दोष होते ते सर्व दोष कमी कमी होत गेले. त्यानंतर आज तुम्हाला माझी परिस्थिती सांगते की ज्या घरामध्ये खायला काही नव्हतं, काहीच नव्हतं, आज तेथून कोणीही उपाशी जात नाही. माझ्या घरी कोणीही येऊ, त्याला बिगर जेवणाचं खाल्ल्यापिल्ल्याचं मी आता जाऊ देत नाही. माझ्या मिस्टरांनाही छान काम लागलं. त्यानंतर माझे मुलंही छान शाळेमध्ये शिकत आहेत. माझे घ घरही झालं. म्हणजे माझं घर नव्हतं, जे काही छपराचं घर होतं तेच घर होतं, पण स्वामी कृपेने आज स्लॅबच्या तीन खोल्या आणि पुढे पोर्च वगैरे सर्व काही झालं. हे फक्त स्वामींच्या कृपेने. स्वप्नात देखील वाटत नव्हतं असं नव्हतं. आणि माझ्या ज्या दोन जावा आहे त्यांची परिस्थिती आज जशी पूर्वी होती तशीच आत्ता देखील आहे, कारण त्या आणखी अजूनही काहीच करत नाही. मला जसं सांगितलं तसं मी नारायण नागबली केला, पंचमहायज्ञही रोज करते. जिवंतपणी त्यांना खरंच खूप त्रास झाला, पण आता असा त्रास कुणीही कोणाला देऊ नये असं मला वाटतं. माझ्याकडून जी चूक झाली ते तुम्ही करू नका. आपले जे सासू सासरे आहे भले ते कसे असू, पण त्यांच्याशी व्यवस्थित वागा आणि त्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा. त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतील असं मला वाटतं. पण मेल्यानंतर आपल्याला जो त्रास होतो तो त्रास वाचवण्यासाठी आज जे जिवंत आहे त्यांना सुखाचा घास खाऊ घाला, एवढंच माझी विनंती आहे. माझी चुका तुम्ही करू नका म्हणून हा अनुभव तुम्हाला मी आज येथे शेअर केला. आज मी स्वामी कृपेने खरंच खूप सुखी समाधानी आहे आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण आहे. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.